पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची परवानगी घेऊन जळगाव जिल्ह्याचे मंत्री रक्षा खडसे स्वतः जाणार असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी देखील नेपाळच्या सरकारमध्ये प्रदेशाच्या सरकारची मदत घेऊन वायुसेनेच्या विमानानं आज मृतदेह महाराष्ट्रात म्हणजे जळगाव जिल्ह्यात येणार असल्याचं सांगितलंय. सर्व भाविक जळगाव जिल्ह्यातील वरणगाव, भुसावळ येथील असून पिंपळगाव, तळवेल या गावांमधील एकूण एकशे चार भाविक नेपाळमध्ये दहा दिवसांच्या यात्रेसाठी गेले होते. उत्तर प्रदेशमधील प्रयागराजपर्यंत रेल्वेने गेले आणि तिथून गोरखपूरमधील एका खाजगी ट्रॅव्हल्स कंपनीच्या तीन बसेसद्वारा ते नेपाळ येथील पोखरा या ठिकाणी दोन दिवस भ्रमंतीसाठी गेले. शुक्रवारी नेपाळ रस्त्याला काठमांडू या ठिकाणी रवाना झाले. तीनपैकी एक बस यू पी त्रेपन्न एफ डी शहात्तर तेवीस ही ट्रॅव्हल्स नेपाळच्या तनहुना या जिल्ह्यातून अबू खरेदी परिसरात महामार्गावरती एकशे पन्नास मीटर खाली मार्क गाडी नदीमध्ये कोसळली. सकाळी बारा वाजता ही घटना घडली. बसमध्ये एकूण एक्केचाळीस प्रवासी होते. चालक, सहाय्यक असे एकूण त्रेचाळीस जण होते. त्यापैकी सत्तावीस जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून शोकाकुल वातावरणात त्यांना आता श्रद्धांजली वाहिली जाते आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुका आज शोकाकुल झालेला आहे. तर बावीस जणांच्या विमानानं मृत्यू टेक तर आज बावीस जणांच्या विमानानं मृतदेह येणार असल्याचं स्थानिक नेते आणि मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांसोबत संवाद साधून घटनेची संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.